नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या Synchromech company, Chikalthana M I D C, Chhatrapati Sambhajinagar येथे. आज आपल्याकडे बुलढाण्याहून कस्टमर आलेले आहेत. त्यांना बारा ग्रॅमचा पेढा बनवायचा होता. तर तुम्ही बघू शकता, आता लाईव्ह डेमो चालू आहे. त्यांना आपण बारा ग्रॅमचा पेढा सेट करून दिलेला आहे आणि हा तासाला दोन हजार पेढे बनवणार आहे. सर आलेले होते, त्यांच्या स्पेसिफिकेशन नुसार आपण मशीनमध्ये मॉडिफिकेशन करून त्यांना बारा ग्रॅमचा पेढा बनवून दिलेला आहे. तर आता आपण डायरेक्ट सरांकडे जाऊया आणि त्यांना विचारूया. काय सांगणार सर, मशीन कसं आहे, काय सांगणार तुम्ही?
एकदम best sir machine.
Best machine. आणि जो पेढ्याची साईज पाहिजे ती मिळाली का तुम्हाला?
हो सर, अकरा ग्रॅम, बारा ग्रॅम जी लागते ती मिळ- मिळाली सर.
ओके, सरांचं म्हणणं आहे त्यांना जर रिक्वायरमेंट आहे अकरा ते बारा ग्रॅमचा पेढा, तो यामधून निघालेला आहे आणि त्यांनी टू इन वन मशीन घेतलेली आहे. या मशीनमध्ये बॉल कटिंग प्लस आटा मिक्सिंग. तर तुम्हाला दाखवतो, याच्यामध्ये असा आटा मिक्स होणार आहे तुमचा. हे टू इन वन मशीन आहे आपल्याकडे, तर त्यांनी हे घेतलेलं आहे. तुम्ही पण अवश्य भेट द्या आमच्या सिंक्रोमेक कंपनी. आमचं लोकेशन आहे छत्रपती संभाजीनगर, चिकलठाणा एम I D C येथे. धन्यवाद.